नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यात इलेलो आहोत आणि इकडे आता मालवणात चाललो आहोत आणि इकडं जो पूर्ण तुमका परिसर दाखवणार आहे. इकडे काय मंदिरा आणि इकडे समुद्र किनारी तो भाग मी पूर्ण तुमका या व्हिडिओ दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद.
श्री रामेश्वर मंदिर संकुल.
हे बघा कुणकेश्वरचो इकडचो स्पॉट तुमका मी दाखवतोय आणि मंदिरचो कळस. आता आम्ही इकडनं मन मालवण का जाणार आहोत. हे बघा कुणकेश्वरचं मंदिर आहे इकडे.
हे बघा स्वामी समर्थ इकडे हॉटेल आणि नाश्त्यासाठी पोरगी इकडे बसली आहोत. आता इकडे नाश्ता करणार आहोत, तुमका दाखवतो. इकडे इकडे बसलेले होत आता. आता थोड्या टायमात ऑर्डर दिलेली आहे, ती येणार आता ऑर्डर. नाश्त्यासाठी खास बसलेले तिकडे, आता ऑर्डर दिलेली आहे यांची.
पाच वडापाव, पाच पाच वडापाव.
तू काय ऑर्डर दिला? शाबास, मस्त ऑर्डर आहे रे. हे तुमचा काय असं?
आमचं कटवडा दोन.
कटवडा दोन. आता थोड्या टायमात ऑर्डर.
पाच आंबोळी पण होत.
आणि आंबोळी पण होय. बघा कटवडा इलेला इकडे आता ऑर्डर प्रमाण. आता स्वयं आमचो खाणार आता बघा. आणि आमचो बंटू. हे बघा यांची ऑर्डर इकडे वडापावची इलेली आहे आणि हिने आता खाऊक सुरुवात केला नाही. कितपत हा वडापाव
आणि खाऊन नाही बघितलं
नाही भारी ना. हे बघा यांची दुसरी आता ऑर्डर इलेली आहे. आता समोसा पाव इलेला दुसरं ऑर्डर. हे भारी आहे ना बघा, यांचा खानाच बघा काय भारी आहे आता.
समोसा थंड.
हे बघा आम्ही इकडे मालवण काय लिहिला आणि इकडे समुद्रकिनारी अशी बोटी आहेत लागलेली. आणि आता किल्ल्यावर जाण्यात तिकडे बंदी आहे तीन महिने, त्यामुळे तिकडे किल्ल्यावर जाता येत नाही. इकडचं समुद्र तुमका मी दाखवणार आहे इकडे फक्त. बघा समोर तिकडे किल्लो, तिकडे आता हे होडी नेत नाही, त्याच्यामुळं आम्ही तिकडे जाणार नाही आता. इकडे फक्त बोटी तुमका दाखवतो इकडे. बघा होडी आता वर काढला नाही त्यांनी इकडे. हे बघा आम्ही इकडे मालवणमध्ये येलेला राजकोट किल्ल्यावर आणि इकडचं पूर्ण तुमका परिसर दाखवणार आहे इकडे. आता आम्ही तिकडे चाललो आहोत. अर्धे पोर चालले गेलेत पुढे तिकडे चलत चलत. बघा आम्ही गेटने आता आतमध्ये जाता इकडे राजकोट किल्ल्यावर. आणि इकडे मावळे तलवारी बिलवारी घेऊनच उभे आहेत अगदी गेटवर. आता आम्ही इकडे पुढे पुढे चाललो आहोत किल्ल्यात आतमध्ये. इकडचं पूर्ण तुमका मी परिसर दाखवणार आहे या कट्ट्यावरलो.
हे बघा इकडे मंदिर आहे इकडे.
मालाच वर होत नाही. दिसतंय का?
तुमचा चष्मा कुठे गेला?
आणलंच नाही.
नाही बघितलं. हो साईडला वर नाही येत आडव्यामध्ये.
इकडचं तुमका मी पूर्ण परिसर दाखवणार आहे इकडे. आता मी इकडे पुढे पुढे चाललेले इकडे. इकडे बाहेर समुद्र दाखवणार आहे. हे बघा मालवणचं समुद्र इकडे मोठी मोठी लाटा येतात तिकडे. आणि इकडे आमचे मित्रमंडळी सेल्फी बिल्फी काढतात तिकडे. हे बघा इकडे मी राजकोट काय इलेलो आहे आणि आमची मित्रमंडळी इकडे इलेली आहे. हे आमचे काका आहेत. काका तुम्ही कुठून इलाय तुम्ही?
आम्ही पिंगुळी भगतवाडी कुडाळमधून आलेलो आहोत.
हां हां
हे आपले निसर्गरम्य आपलं तर आहेच हे मालवण.
हां हां
त्याचबरोबर हा किल्ला बघण्यासाठी आमच्या छोट्या मुलाने एक हा हट्ट केला होता, तर पंचवीस तारखेपासूनच बंद झाला, त्यामुळे त्याचा हट्ट पुरवता का आला नाही.
हां हां हां
लांबूनच दर्शन घेऊन आता चाललो आहे. आणि हा आणि हा राजकोटचा किल्ला गुजरातच्या नावाने बनवलेला आहे मोदीने, तो बघण्यासाठी आम्ही खास आले.
हा राजकोटचा किल्ला इकडे. हां हां.
मग त्याचं दर्शन घेऊन चाललो आहे आता. त्या शिवाजी महाराजांचे प्रकार पराक्रम किती ऐकावे तेवढे कमीच आहेत.
हो,
ते छत्रपती छत्रपतीच आहेत, बाकी सगळे आपलेच आहेत.
आपलेच आहे. धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. हे आता दोघजण गेलेले आहेत, पराग आणि कुणाल. त्या कड्यावर गेलेले आहेत जवळजवळ. ते भारी ऐकला, मोठ्या मोठ्या झाडावर पण चढून जसे फोटो बिटू काढतात. आता ते कड्यावर गेलेले आहेत बघा तिकडे. हे बघा, आणि हो बघा ते मागा तिकडे किल्लो दाखवतात, समुद्र बघता तिकडे, आमका दाखवता उलटो रावना. हे बघा आमचे मित्रमंडळ इकडे मालवण किल्ल्यावर इलेले आहेत इकडे राजकोट का, आणि इकडे मज्जा घेतात इकडे समुद्रकिनारी. आणि पूर्ण इकडे त्यांची टीम पण आहे इकडे, हे मित्रमंडळी पूर्ण असे ना. हे बघा हे ताई पण तिकडे इलेले आहेत, इकडे किल्लो बघू का.
बाबू ये बाबू, तुका टीव्हीत दाख, टीव्हीत दिसतलय. हडे हडे, टीव्हीत दिसतलय.
भाऊ तू टीव्हीत दिसशील बघ. हा बघा इकडे मालवण कट्ट्यावर इकडे इलेलो आम्ही इकडे मालवण का, आणि इकडे राजकोट का इलेलो इकडे किल्ल्यावर. आणि इकडे मित्रमंडळी भेटलेली आमका, आणि इकडे आनंद घेतात इकडे चौपाटीवरती. हे बघा दादा, तुम्ही कुठून आलाय तुम्ही?
सावंतवाडी.
सावंतवाडी.
अखेरी रात्रीचा खेळ चाले.
हां हां हां. आणि इकडे तुम्ही किल्ल्यावरती येला, काय मज्जा बिज्जा केलास का इकडे?
हा, किल्ल्यावर झालाय. हा, भरपूर मजा आली आहे.
मज्जा येली ना? कसा समुद्र कसा इकडे?
एकदम मस्त आहे.
भरपूर छान आहे, मस्त आहे.
मस्त.
छान आहे ना? घ्या आनंद. धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
आता मी असं पुढे पुढे चाललं इकडे मित्रमंडळी उभी वाट बघतात आमची एक फोटोसाठी. इकडे थांबले तिकडे फोटो घेऊसाठी. हे बघा इकडे राजकोट का आम्ही इकडे आता इलेलो होतो आणि आता आम्ही चाललो तिकडे गाडी घेणं. आता काय ते रॉक गार्डन जाऊया जाऊया. यांच्या आधी सेल्फी काढून होऊन दे. हे बघा तुमका इकडचं गार्डन दाखवतो मी.
ते बघ तो व्ह्यू. ये काय दोन ये उतर खाली काय दोन मिनिटं ये इकडं.
हे बघा आम्ही आता इकडे मा मालवण गा गार्डन का इलेलो आहोत आणि इकडे मज्जा घेतात पोरगे ते बघा. पण ऊन पण लई लागतात त्याच्यामुळे पटापटा आरेकुचा इलेला आमका.
मोठं चावत तर चावणार नाही ना, चावणारा मासा नाही ना.
हे बघा हॉटेल बांबू भरड मालवण. इकडे आता आम्ही जेवणासाठी इलेलो आहे इकडे. आणि इकडे पोरगे बसले आहेत हॉटेलमध्ये. हे तुमका मी दाखवणार आता जेवण काय काय घेतात ते. इकडे आता हॉटेलकडे चालला आम्ही इकडे. हे बघा जेवण इकडे मागवलेलं आहे यांनी. हे काय काय मागवलं जेवणास?
बांगडा बांगडा जेवण आणि चिकन जेवण.
बांगडा जेवण. हे बघा बांगडा जेवण एकदम स्पेशल आहे एकदम. आणि हे चिकन जेवण.
हे बघ,
हो बघा बांगडो, केवढो बांगडो तो बघा, माल मालवण तो बांगडो.
आता रोग होत नाही खाता आम्ही.
हे बघा आता सुरुवात करतो तिकडे जेवका. हो बघा कसो जेवता तो बघा, <laughs> कसो जेवता तो बघा.
टेबलार जागा नाही या.
एका टेबलावर जागा नाही हा, त्याच्यासाठी खाली घेऊन जेवता. बिना तू दिसत नाही.
वाट नाही देत.
हे बघा माझा जेवण इकडे, बांगडा जेवण हा. स्वयं तुझा काय हा चिकन आहे की काय? चिकन तुझा दिसत नाही हा. हे बघा स्वयंचं जेवण. बेटा कितपत बेटा जेवण कितपत? हा मालवणात बांगरो खाऊ गेलास? दिनकर कितपत चिकन हा. हे बघा इकडे आता बीचवर इलेला मालवणात.
त्याला काही वाटत नाही.
माझ्या
या जेव्हा माझ्या कात्र्या पकडे.
बघा इकडे बघा जरा, जरा इकडे बघा.